आमचं गाव कुठेही असो जगाच्या कानाकोपऱ्यात भले तिथे काही सुख सोयी असू देत नसू देत पण आपलं गाव हे आपल्यासाठी एक वेगळी जागा असते आपल्यासाठी एक वेगळी जागा निर्माण केलेली असते आपल्या गावाने आणि आपल्या गावाशी प्रत्येकाची एक नाळ जुडलेली असते एक वेगळं नातं असतं त्यामुळे प्रत्येकाला आपलं गाव हे सगळ्यात जास्त आवडीचं असतं जर मला कोणी विचारलं भावा तुझी सगळ्यात आवडतं ठिकाण गुंत फिरायला जाण्यासारखं ती आवडती जागा आहे तुझी अशी आवडती तर माझ्यासाठी माझं गाव हे लिस्ट लिस्टमध्ये पहिल्या नंबरवरती असणार